पलूसमध्ये काँग्रेसचा घराघरात प्रचार वेगात, विकासाच्या आश्वासनांवर मतदारांचा प्रतिसाद उत्साहवर्धक. पलूस पलूस नगर परिषदेच्या पंचवार्षिक निवडणुकीचा प्रचार जोर धरू लागला असून काँग्रेस पक्षाने प्रभाग क्रमांक दोन व चारमध्ये घराघरात जाऊन जनसंपर्काचा वेग वाढवला आहे. मुख्य बाजारपेठ, हुतात्मा स्मारक परिसर, शिसाळ गल्ली, बुचडे गल्ली, जुनी बाजारपेठ, तिरंगा चौक अशा भागात काँग्रेसच्या सर्व उमेदवारांनी वैयक्तिक गाठीभेटी घेऊन मतदारांशी संवाद साधला. काँग्रेसचे नेते पलूस कडेगाव मतदारसंघाचे आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी गेल्या पाच वर्षात केलेली विकास कामे तसेच पुढील काळातील नियोजित उपक्रम मतदार मतदारांसमोर मांडले. पलूसच्या सर्वांगीण विकासासाठी पुन्हा एकदा काँग्रेसला संधी द्या असे आवाहन काँग्रेस पदाधिकारी मतदारांना करत आहेत. प्रभाग क्रमांक दोनमध्ये नगर परिषदेचे माजी गटनेते सुहास पुदाले, नगराध्यक्षपदाच्या काँग्रेसच्या उमेदवार सौ संजीवनी पुदाले, प्रभाग क्रमांक दोनचे उमेदवार रोहित दळवी, सौ कोमल सदामते, काँग्रेस युवा नेते विशाल दळवी, नितीन खारकांडे, बापू दळवी, ईश्वर शिसाळ, नारायण शिसाळ, सुधीर घोरपडे, शशिकांत बुचडे यांच्यासह कार्यकर्त्यांशी जनसंपर्क साधला. प्रभाग क्रमांक चारमध्ये काँग्रेसचे उमेदवार श्रीधर घोरपडे व महिला उमेदवार सौ सारिका खारकांडे यांनी मतदारांना भेट देत काँग्रेस सरकारच्या विक विकास कामांचा अहवाल सादर केला. पलूसच्या सर्वांगीण प्रगतीसाठी काँग्रेसच्या उमेदवारांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याचे आवाहन त्यांनी केले. अशा वेळी नगराध्यक्षपदाच्या उमेदवार संजीवनी पुदाले यांनी सांगितले की स्वर्गीय पतंगराव कदम यांनी शेतीच्या पाण्याचा प्रश्न सोडवून पलूसला वैभव मिळवून दिले. त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी विकासाची गंगा पलूसमध्ये आणली. पलूसकरांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी सोडवला, हे जनता कधीही विसरणार नाही. माझी उमेदवारी ही स्वर्गीय वसंतरावजी पुदाले दादा यांच्या विचारांचा वसा आणि वारसा जपत पलूसच्या विकासासाठीच आहे.
मी सो सीमा सुनील घोरपडे, नग वार्ड क्रमांक चार मधून उमेदवार जे आहेत त्यांच्या बाजूने आहे. नगराध्यक्ष संजीवनी पुदाले, नगर सारिका खरकांडे ह्या उमेदवार काँग्रेस पक्षाच्या आहेत, चार नंबर मधून उभ्या आहेत. जे विश्वजित साहेबांनी जे केलेलं आहे, जे काम जे राहिलेले आहेत ते आम्ही ह्या व्यक्तींच्याकडून पूर्ण करू असं मी सगळ्यांना सांगते. आणि जे पाणी पुरवठा आपला जे केलेला आहे आणि जो राहिलेला आहे, आपल्या गावात पाणी आणलेलं आहे विश्वजित साहेबांनी, ते थोडंच राहिलेलं आहे का, ते आता पूर्ण करू आम्ही त्यांच्याकडून. जे गटारे, रस्ते, जी लाईटची सोय राहिलेली आहे ते सगळे कामे करणार आहोत.
सौभाग्यवती सारिकाताई खारकांडे आणि धीरज घोरपडे तसेच नगराध्यक्ष पदासाठी संजीवनीताई पुदाले हे उमेदवार अ, काँग्रेस पक्षाकडून अ, अधिकृत उमेदवार जाहीर झालेले आहेत अ, प्रभाग चारमधून. तर येणाऱ्या या निवडणुकीच्या संदर्भामध्ये माननीय आमदार डॉक्टर विश्वजित कदम साहेबांचं तुम्हाला सर्वांना कार्य ज्ञात आहे. त्यांनी आजपर्यंत साहेबांच्या काळापासून, कारकिर्दीपासून पलूस शहरासाठी भरपूर काही केलेलं आहे. पलूस शहराचा विकास केलेला आहे. पलूस शहराला एक नवी ओळख देण्याची आणि पलूस शहराला एक नवी दिशा देण्याचं कार्य स साहेबांच्या पासून आजपर्यंत विश्वजित कदम साहेबांच्या मार् मा- मार्फत होत आहे. आणि इथून पुढेही पलूसचा विकास, सर्वांगीण विकास घडवण्याचं कार्य बाळासाहेबांच्या माननीय नामदार डॉक्टर विश्वजितजी कदम साहेब यांच्या अ, का म- मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली होत राहणार आहे. हे अधिकृत उमेदवार आपण प्रचंड मतांनी विजय करून द्या. त्यांच्या माध्यमातून या प्रभागाचा जास्तीत जास्त विकास करण्यात येईल अशी मी अ, शाश्वती देते, खात्री देते.
नमस्कार, मी रोहित कुमार दळवी. पलूस शहराची होत असलेली दोन हजार पंचवीस सालाची ही सार्वत्रिक निवडणूक, या निवडणुकीमध्ये मान्य आमच्या काँग्रेस पक्षाचे नेते मान्य श्री विश्वजितजी कदम साहेब यांच्या वतीने नगराध्यक्षपदाचे उमेदवार सौ संजीवनी सुहास पुदालेताई व प्रभाग क्रमांक दोनचे उमेदवार सौ कोमल राहुल सदामते व प्रभाग क्रमांक दोन ब मध्ये उमेदवार मी स्वतः असे सा- उमेदवार आहोत. प्र- या प्रचाराच्या दरम्यान फिरत असताना काँग्रेस पक्षाने केलेली विकास कामे, केलेल्या विकास कामातून लोकांचं समाधान व्यक्त होत आहे. उर्वरित विकास कामं करण्यासाठी लोकांना आम्ही सर्वजण ग्वाही देत आहोत.